महावीर एनसीसी व निगवे दुमाला ग्रामपंचायत यांच्या वतीने 300 रोपांचं वृक्षारोपण संपन्न. कोल्हापूर येथील महावीर महाविद्यालयाच्या एनसीसी विभाग व ग्रामपंचायत निगवे दुमाला यांच्या वतीने निगवे या ठिकाणी 300 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. केंद्र सरकारच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत या वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. सध्याच्या काळात पर्यावरणाचा ढासळता समतोल, अनियोजित पर्जन्य, प्रदूषण या अनेक समस्यांवर वृक्षारोपण हा अत्यंत उपयुक्त पर्याय आहे. यासाठी युवक व समाजात पर्यावरणविषयक जनजागृती व्हावी या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी वड, निलगिरी, कडुनिंब, चिंच अशा 300 रोपांची लागण करण्यात आली. कर्नल एम मुठाना, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कॅप्टन उमेश वांगदरे, लेफ्टनंट डॉक्टर सुजाता पाटील, ग्रामविकास अधिकारी संजय शिंदे यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं. तसेच सरपंच रुपाली पाटील, उपसरपंच संकेत बाडकर, सदस्य दीपाली चौगुले, गिरीश पाटील, सूरज एकशिंगे, धनाजी पाटील, बत्तास चौगुले, सुभेदार मेजर शिवा बालक, जी. व्ही. रमन्ना यांच्यासह 80 एनसीसी छात्र या उपक्रमात सक्रिय सहभागी झाले होते.
वन महाराष्ट्र बैटरी की तरफ और महावीर कॉलेज की तरफ से आज एक कैडेट एक पेड़ प्रोग्राम के तहत हम लोगों ने आज 200 पेड़ इधर लगाए हैं और बच्चों के बारे में पंचायत ने भी बहुत कोऑपरेट किया है एंड हमारे बच्चों को थोड़ी शिक्षा होपफुली इससे मिलेगी एंड एनवायरनमेंट की देखभाल, जो ये जब बड़े होंगे इनके लिए जो एनवायरनमेंट और मौसम ठीक रहना चाहिए, उनको फ़र्क पड़ेगा. साथ में पंचायत ने काफ़ी तालुक में ये फर्स्ट आए हैं, जो बड़ी खुशी हुई सुन के, एंड सस्टेनेबल डेवलपमेंट का मोटो इन्होंने मुद्दा उठाया है, जो बच्चों के लिए भी एजुकेशन है. हम एक्चुअली ट्राई कर रहे हैं कि महावीर कॉलेज से बच्चे आके प्रोजेक्ट, सस्टेनेबल एनवायरमेंटल स्टडीज़ का कोई प्रोजेक्ट करके इनको मदद करें. वो हमारी तरफ से, एनसीसी की तरफ से कोशिश होगी जो. एंड हर साल I believe अभी वाटर मैनेजमेंट का भी खास गोबर गैस प्लस सोलर लाइट, तो काफ़ी एनवायरमेंटली कॉन्शियस गांव है. होपफुली ये बच्चों को भी कैडेट्स को भी काफ़ी पता लगेगा इसके बारे में एंड हम इस पे इनको जितना सपोर्ट कर सकते हैं करने की कोशिश करेंगे. Thank you.
आज ग्रामपंचायत निगवे दुमाला या ठिकाणी महावीर कॉलेज येथून NCC candidates या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः त्यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान यामध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वृक्ष लागवड करण्यासाठी ग्रामपंचायतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात या ठिकाणी NCC candidates यांनी सहकार्य केलेलं आहे आणि 200 वृक्ष ची लागवड झालेली आहे. तर या झालेल्या वृक्ष लागवडीमुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास हा थांबणार आहे आणि पर्यावरणाचं संवर्धन होणार आहे. तर मी ग्रामपंचायतीच्या वतीनं या वृक्ष लागवड केलेल्या सर्व वृक्षांचं संवर्धन करण्याची जबाबदारी आम्ही ग्रामपंचायत घेत आहे. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना व महावीर कॉलेजाच्या सर्व अध्यापक तसेच NCCचे सर्व अध्यापक यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत निगवे दुमाला आणि महावीर महाविद्यालय विद्यार्थी यांच्या सहकार्यातून आज आपण निगवे दुमाला इथं वृक्षारोपण, वृक्षांची लागवड केल्या. यात आम्ही 500 झाडांचं वृक्षारोपण केलं आहे आणि त्याबद्दल मी महावीर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या प्राध्यापकांचा आभार मानते. धन्यवाद.